पहली गुरु होती हैं और आपको ये सुखद सौभाग्य विरासत में मिला।
संगीत का अखिल भारतीय कार्यक्रम
शंकर सुवन हनुमानाचा जन्म ज्या उद्दिष्ट त्याचा आरंभ आहे.
बाबा, तुम्ही कुठे आहात बाबा?
मी इथे आहे हनुमान. जर तू शंकर सुवन हनुमानाची सहायता करू शकतो.
संकट मोचन हनुमान, सोमवार ते शुक्रवार दुपारी 3 वाजता.
शेजारी प्रथम या भारताच्या परराष्ट्र धोरणात बांगलादेश भक्कम असून कोरोना राहिलेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 3,500 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. MS-01 या दूरसंवाद उपग्रहाचं आज दुपारी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण. 2021 या वर्षापासून जेईईची मुख्य परीक्षा वर्षात 4 वेळा घेण्याचा केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा निर्णय. नव्या कृषी कायद्यांना विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांशी संवाद साधून तोडगा काढण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. अभियान राज्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी जल आराखडा तयार करून कालबद्ध नियोजन करण्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे आदेश. राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये सरपंच पदासाठी झालेल्या आरक्षण सोडती रद्द. निवडणुकीच्या निकालात ग्राम.
राज्यात काल दिवसभरात 4304 नव्या कोरोनाबाधित रुग्ण तर 95 कोरोना रुग्णांचा मृत्यू, 4678 कोरोना रुग्ण उपचारानंतर बरे. आणि महार रेजिमेंटचे जवान प्रदीप मांदळे आणि सीमा सुरक्षा दलाचे जवान अमित पाटील यांचं जम्मू अंत्यसंस्कार. नमस्कार. एक विस्तारानं. शेजारी प्रथम या भारताच्या परराष्ट्र धोरणात बांगलादेशाचं स्थान भक्कम असून कोरोना संकटाच्या कठीण काळातही भारत संबंध बळकट राहिलेत असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी देशच्या पंतप्रधान शेख यांच्याबरोबर दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या बैठकीत बोलताना केलं. दोन्ही देशांमध्ये आरोग्यासह सर्व क्षेत्रात मजबूत भागीदारी असून व्यापारातल्या अडचणी कमी करून संपर्क यंत्रणा विकसित करण्यासाठी भारतानं प्रयत्न केल्यानं मैत्रीपूर्ण संबंध अधिक बळकट झाले आहेत असं पंतप्रधान म्हणाले.
बांग्लादेश हमारी नेबरहुड फर्स्ट नीति का एक प्रमुख बांग्लादेश के साथ संबंधों में मजबूती और गहराई लाना रही है। यह बात सही है कि वैश्विक महामारी के कारण यह वर्ष बहुत ही चुनौतीपूर्ण रहा है, लेकिन संतोष का विषय है इस कठिन समय में चाहे वो दवाइयां या मेडिकल इक्विपमेंट हो या फिर हेल्थ प्रोफेशनल के साथ काम करना हो।
द्विपक्षीय संबंध दृढ राहण्यासाठी बांगलादेशाची वचनबद्धताही वेळोवेळी दिसून आल्याचं ते म्हणाले. भारत हा बांगला यांनी यावेळी सांगितलं. बांगलादेशचे राष्ट्रपिता वंगबंधू शेख मुजीबुर रहमान यांच्या स्मरणार्थ भारताच्या टपाल विभागानं तयार केलेल्या विशेष तिकिटाचं अनावरण उभय नेत्यांनी केलं. गेल्या शतकातले दोन महनीय नेते राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि बंगबंधू रहमान यांच्यावरच्या डिजिटल प्रदर्शनाचं उद्घाटनही त्यांनी यावेळी प्रेरणा देत राहील असा विश्वास पंतप्रधान मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 3,500 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार समितीच्या बैठकीत काल घेण्यात आला. ही रक्कम ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा होणार आहे. ऊस उत्पादक आणि त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या अशा एकूण 5 कोटी लोकांना तसंच साखर उद्योगाला होणार आहे. साखर कारखान्यांना ऊस विकूनही कारखान्यातल्या अतिरिक्त साखर साठ्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाचा मोबदला मिळण्यात अडचणीत येत असत. काल मंजूर झालेल्या अर्थसहाय्य 3-4 वर्ष अतिरिक्त साठ्याची योग्य व्यवस्था लावण्याच्या दृष्टीनं तसंच शेतकरी आणि साखर उद्योगाला दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
इस साल 7 टन चीनी निर्यात करने का निर्णय किया है, निर्यात को सब्सिडी देने का निर्णय किया है. ये सब्सिडी सीधे किसान के खाते में जाएगी, ये उसकी विशेषता है. 3500 करोड़ रुपए इस काम के लिए लगेंगे, लेकिन किसान के लिए खुशखबरी वो है कि जो प्रत्यक्ष निर्यात होगा, वो निर्यात का जो मूल्य मिलेगा वो भी किसान के खाते में, वो लगभग 18,000 करोड़ रुपए मिलेगा. का फायदे का किसान के खाते में सीधे सब्सिडी जाने का 3,500 करोड़ आज घोषित सब्सिडी, 5,360 करोड़ पहले घोषित हुई सब्सिडी तो एक हफ्ते में मिलेगी और उसके साथ साथ लगभग 18,000 करोड़ रुपए जो निर्यात से प्राप्त होगा वो भी किसान के खाते में जाएगा.
येत्या मार्चमध्ये 2251 मेगा क्षेत्रासाठीच्या राष्ट्रीय सुरक्षा विषयक मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. ईशान्य भारतातल्या 6 राज्यांमध्ये वीज पुरवठा वाढवण्यासाठी मंजूर झाल्याची माहिती त्यांनी यावेळी. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो आज दुपारी श्रीहरिकोटा इथून CMS-01 या दूरसंवाद प्रक्षेपण करणार आहे. PSLV C50 या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपकाद्वारे हे प्रक्षेपण केलं जाणार आहे. या प्रक्षेपकाची ही 52वी मोहीम असून कोरोना काळातलं हे इस्रोचं दुसरं प्रक्षेपण आहे. प्रक्षेपणाची नियोजित वेळ अवलंबून असेल. प्रक्षेपणाची 25 तासांची उलटगणती काल सुरू झाली. भारताच्या मुख्य भूमीसह अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप भागातही स्पेक्ट्रम सेवा देण्यासाठी हा उपग्रह तयार करण्यात आला आहे. 7 वर्षांपर्यंत कार्यरत राहणाऱ्या या उपग्रहामुळे दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या प्रसारणात सुधारणा होणार आहेत. तसंच दूरशिक्षण आणि दूरवैद्यक सेवांचा विस्तार आणि आपत्ती व्यवस्थापनात पृथ्वीच्या कक्षेत 42,000 जाणार आहे. 2021 या वर्षापासून जेईईची मुख्य परीक्षा वर्षात 4 वेळा घेण्याचा निर्णय केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं घेतला आहे. असा बदल केल्यामुळे विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसण्याची मिळणार असून गुण वाढवण्याची संधीही अधिक प्रमाणात मिळू शकेल, असं केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल यांनी सांगितलं. एखाद्या विद्यार्थ्यानं एकापेक्षा अधिक वेळा परीक्षा दिली तर त्या वर्षातले सर्वाधिक गुण विचारात घेतले जातील, असं ते म्हणाले. यानुसार आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात जेईईची मुख्य परीक्षा होणार आहे. या परीक्षेत 90 पैकी 75 प्रश्न वैकल्पिक प्रश्नांसाठी नकारात्मक गुणांकन केलं जाणार नाही. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार यावेळी प्रथमच 13 भाषा परीक्षा होणार असल्याची माहितीही पोखरियाल यांनी दिली आहे. यामध्ये मराठीचाही समावेश असणार आहे. संवाद साधून या प्रश्नी शांततामय मार्गानं तोडगा काढण्यासाठी एक समिती स्थापन करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं काल केंद्र सरकारला दिले. विशेष तज्ज्ञांसह विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि केंद्र सरकारचे प्रतिनिधी या समितीत असावेत, असं न्यायालयानं सुचवलं आहे. सरन्यायाधीश शरद बोबडे, न्यायमूर्ती ए. एस. बोपण्णा आणि व्ही. रामसुब्रमण्यम यांच्या सुनावणीच्या वेळी हे निर्देश दिले. याचिकाकर्त्यांना भारतीय किसान युनियन तसंच अन्य शेतकरी संघटनांना पक्षकार बनवण्याची सूचना खंडपीठानं दिली आहे. संमत केलेल्या कृषी कायद्याविरोधात दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना हटवण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर काल सुनावणी झाली. आज या याचिकेवर पुन्हा सुनावणी होणार आहे.
दूसरा डेवलप करना है, जो शोध कर सकते हैं ऐसे बच्चे यही रखना चाहिए. ब्रेन ड्रेन के जगह ब्रेन गेन की बात करना चाहिए और उसके साथ साथ उन छात्रों को सारी मदद देके वो मालिक बने अपने प्रोडक्ट के, आईपीआर के, और ये होना चाहिए, तब जाके अपना देश आगे बढ़ेगा, क्योंकि बिना इनोवेशन तरक्की नहीं.
अटल टिंकरिंग लॅब देशात संशोधनाची संस्कृती विकसित करून उद्योग वाढवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, कारण अभिनव संकल्पनांशिवाय प्रगती शक्य नाही, असं ते यावेळी म्हणाले. तीव्रता कमी करण्यासाठी भारत प्रयत्नशील असून या उत्सर्जनाचं प्रमाण 21% आहे, असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. भारतीय उद्योग महासंघ सीआयआयच्या भागीदारी परिषदेत ते काल बोलत होते. पर्यावरण उचलणाऱ्या देशांमध्ये भारत आघाडीवर असून आपली वचनबद्धता पूर्ण करणारा G20 समूहामधला तो एकमेव देश ठरला आहे.
आणि अभिनव संकल्पना यामध्ये सहयोग असला पाहिजे आणि हवामान बदलाचा सामना करण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा यथायोग्य आधार घेतला पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. जलजीवन अभियान राज्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी जल आराखडा तयार कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले. या योजनेमार्फत राज्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला नळाद्वारे पिण्याचं शुद्ध पाणी पोहोचवण्याचं उद्दिष्ट करण्यासाठी पाण्याचं नियोजन करत नैसर्गिक आणि कृत्रिम पाणी साठ्याचा आराखडा तयार करावा, असंही मुख्यमंत्र्यांनी सुचवलं. एक ठरवण्यात आलेलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ठरवणूक यासंबंधीचा आराखडा तातडीनं निश्चित करावा, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या अभियानात राज्य सरकारचा 50% सहभाग असून राज्य सरकार त्यासाठीचा निधी कमी पडू देणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. म्हाडा वसाहतीच्या मुंबईतल्या 56 गृहनिर्माण संस्थांना म्हाडाकडून वाढीव सेवा शुल्कावर सूट देण्यासाठी शासन सकारात्मक आहे, असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. यासाठी गठीत केलेल्या समिती अहवालानुसार तातडीने अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला केल्या आहेत. भोर वर्ग 2 जमिनीचं वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याची स्थगिती उठवून पुढची कार्यवाही सुरू करण्यात यावी, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. या बैठकीला परिवहन मंत्री ॲडव्होकेट अनिल परब, गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सल्लागार अजॉय मेहता यांच्यासह इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये सरपंच पदासाठी झालेल्या आरक्षण सोडती रद्द करण्यात आल्या असून ही प्रक्रिया निवडणूक निकालानंतर नव्यानं केली जाईल. ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी काल मुंबईत नुसार सरपंच पदाचं आरक्षण मतदानानंतर म्हणजेच 15 जानेवारी 2021 नंतर घेण्याबाबत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या होत्या. काही जिल्ह्यांमध्ये मात्र सरपंच याआधीच झाल्याचं निदर्शनाला आलं. त्यामुळे या झालेल्या आरक्षण निश्चिती आता रद्द करण्यात आल्या असून निवडणुकीच्या निकालानंतर नव्यानं आरक्षण निश्चिती करण्याचे आदेश काल निर्गमित करण्यात आले. गैरप्रकार निर्णय घेतल्याचं मुश्रीफ यांनी सांगितलं. ठाण्यातल्या अस्तित्व फाउंडेशन या दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या समाजसेवी संस्थेनं धनंजय मुंडे आणि राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते काल प्रकाशन झालं. दिव्यांग बांधवांचे प्रलंबित असलेले अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी काम सुरू आहे, असं मुंडे यांनी यावेळी सांगितलं. नुकत्याच सुरू करण्यात आलेल्या महाशरद पोर्टलचीही माहिती त्यांनी यावेळी दिली. अंध बांधव आता ब्रेल लिपीतील संविधान वाचू शकतील, असं राज्यमंत्री बच्चू कडू म्हणाले. गेल्या वर्षभरात कडू यांनी व्यक्त केला. एकूण 156 पानं असलेलं हे ब्रेल लिपीतलं संविधान 8 दिवसात तयार होऊ शकलं असतं. मात्र अंध मुलांना रोजगार देण्याच्या उद्देशानं हे निर्मिती कार्य तब्बल 7 महिने चाललं. नॅब या संस्थेतून ब्रेल शिकलेल्या 15 अंध विद्यार्थ्यांचा टाळेबंदीच्या त्याच 15 मुलांना या कामात 7 महिने रोजगार मिळाला. सजावटकार अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी रायगड पोलिसांनी दाखल केलेल्या 1800 पानांच्या आरोपपत्राची दखल अलिबागच्या न्यायालयानं घेतली आहे. त्या अनुषंगानं येत्या 7 जानेवारी रोजी अर्णब गोस्वामी, फिरोज शेख आणि निलेश सारडा या तिघांना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश न्यायालयानं बजावले असल्याची माहिती विशेष सरकारी वकील प्रदीप घरत यांनी दिली आहे. दूरचित्र वाहिन्यांच्या TRP घोटाळ्याप्रकरणी अटक केलेल्या रिपब्लिक टीव्हीचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास खानचंदानी यांना काल मुंबईतल्या न्यायालयानं जामीन मंजूर केला. खानचंदानी आली होती. मुंबई पोलिसांनी त्याआधी 2 वेळा मुंबई पोलिसांच्या विशेष तपास पथकानं आतापर्यंत 12 व्यक्तींना अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतली मोनोरेल आता पुन्हा एकदा सुरू झाली आहे. या मोनोरेलमधले आवश्यक असणारे सुटे भाग देशात मिळत नसल्यामुळे ही मोनोरेल दुरुस्ती अभावी बरेच दिवस बंद होती. मात्र याबाबत MMRDAनं पुढाकार घेऊन स्वतःच या मोनोरेलसाठी आवश्यक ते सुटे भाग तयार झाली आहे, अशी माहिती MMRDAचे मुख्य आयुक्त R Rajiv यांनी दिली आहे. कोरोना विरुद्धच्या लढाईत ही मोठं यश भारतानं मिळवलं आहे. कोरोना रुग्ण बरे होण्याचा राष्ट्रीय दर 95% भारतानं स्थान मिळवलं आहे. आरोग्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार देशात काल 24,010 नव्या कोरोनाबाधित 355 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाला, तर 33,291 रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले. उपचाराधीन रुग्णांची संख्या आणखी कमी होऊन आता 3,22,366 इतकी झाली. संख्येच्या टक्क्यांवर उतरला आहे. आतापर्यंत देशभरातले एकूण 94,89,740 रुग्ण कोरोनामुक्त झाले असून कोरोना रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढून आता 95.31% पोहोचलं आहे. देशातली कोरोनामुळे दगावलेल्यांची एकूण संख्या 451 वर पोहोचली आहे. सध्या देशाचा कोरोना मृत्यूदर 1.
राज्यात काल दिवसभरात 4678 कोरोना रुग्ण उपचारानंतर बरे होऊन घरी परतले, तर 4304 नव्या कोरोनाबाधित रुग्णांची आणि 95 कोरोना रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली. राज्यात आतापर्यंत 17,69,897 रुग्ण कोरोनामुक्त झाले असून राज्याचा कोरोना रुग्ण बरे होण्याचा दर 94.1 इतका झाला आहे. राज्यात सध्या 61,454 कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत. लाख विलगीकरणात तर 3,993 व्यक्ती संस्थात्मक विलगीकरणात आहेत. देशभरात कोरोना संक्रमणाचा प्रादुर्भाव अजूनही ओसरलेला नसला तरी हळूहळू दैनंदिन व्यवहार टप्प्याटप्प्यानं सुरळीत होत आहेत. अशावेळी कोरोनापासून बचाव करायचा असेल तर हात स्वच्छ धुणं, परस्परांपासून सुरक्षित अंतर राखणं आणि मास्क व्यवस्थित लावणं या सुरक्षा उपायांचं जबाबदारीनं पालन करणं अत्यंत गरजेचं. मास्क लावा आणि सुरक्षित राहा.
19 ज्याच्या विळख्यात संपूर्ण मानवजात सापडली आहे. त्यावर लस किंवा परिणामकारक औषधाचा शोध सुरू आहे. मात्र तोपर्यंत खबरदारी आणि प्रतिबंध हेच उपाय आहेत. आता अनलॉक 5 अंतर्गत संपूर्ण देशात व्यवहार सुरू झाले आहेत. आता आपण अधिक सतर्क राहणं गरजेचं आहे. कोविड-19ला आळा घालण्यासाठी मास्क हा सर्वात प्रभावी उपाय असल्याचं आढळून आलं आहे. मास्कनं तोंड आणि नाक योग्य पद्धतीनं आळा घालायला मदत होते असं जागतिक आरोग्य म्हटलं आहे. मास्क घातल्यानं आपण स्वतःला आणि आजूबाजूच्या लोकांनाही संरक्षित करतो. कोरोना संक्रमणापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी मास्क वापरण्याबरोबरही गरजेचं आहे. अनेक जण मास्क न तोंड संक्रमणाचा धोका वाढतो.
बिना मास्क या फेस कवर के घर से बाहर निकलने की अभी कल्पना करना ही नहीं.
चला तर मग डीडी न्यूजच्या मास्क अप इंडिया या विशेष मोहिमेत सहभागी व्हा. कोरोनापासून बचाव करण्याच्या या लढाईत तुम्ही पुढाकार घ्या. तुमचे अनुभव ट्विटरच्या माध्यमातून आमच्याशी सामायिक करा. माध्यमातून सर्वांना सांगायचं आहे, कोरोनाला हरवायचं आहे, मास्क घालायचा आहे.
Mask up India.
Mask up India.
Mask up India.
2020 हे वर्ष लक्षात राहिलं ते कोरोनाच्या पूर्व संकटासाठी. पण संकटात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. या घडामोडींचा आढावा घेणार आहोत दृष्टिक्षेप 2020 या कार्यक्रमातून.
जब तक दवाई नहीं तब तक ढिलाई नहीं.
माझे कुटुंब माझी जबाबदारी.
हम भारत को आत्मनिर्भर बनाकर रहेंगे. देश में एमएसपी भी रहे, कहीं पर भी अपनी उपज बेचने की आजादी भी रहे. भारत पूरी दृढ़ता से देश की एक एक इंच जमीन की, देश के स्वाभिमान की रक्षा करेगा. सियावर जय सियाराम.
में भ्रम फैलाने का काम किया.
The President-elect of the United States of America, Joe Biden.
या वर्षभरातल्या महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणार आहोत दृष्टिक्षेप 2020 या 6 करू नका. डिसेंबर या कालावधीत रोज रात्री 8:30 ते 9:30 या वेळेत दृष्टिक्षेप 2020 फक्त सह्याद्री वाहिनीवर.
जम्मू काश्मीरातल्या द्रास टायगर हिलवर तैनात असताना बर्फाचा ढीग अंगावर पडून महार रेजिमेंटचे जवान प्रदीप साहेबराव मांदळे यांचं निधन झालं. प्रदीप मांदळे हे बुलडाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा तालुक्यातल्या पळसखेड या गावचे रहिवासी होते. वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी देशरक्षणासाठी बलिदान करणाऱ्या या वीर जवानाच्या निधनामुळे जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. वीर जवान मांदळे यांचं पार्थिव उद्या त्यांच्या मूळ गावी आणण्यात येणार असल्याचं लष्करी दलाचे जवान अमित पाटील कर्तव्यावर असताना त्यांच्यावर बर्फाची लादी पडून अपघात झाला. उपचारादरम्यान काल त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर आठवडाभर उपचार सुरू होते. जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यातल्या वाकडी या गावचे अमित 2010 साली BSFमध्ये दाखल झाले होते. शहीद जवान अमित पाटील यांचं पार्थिव आज सायंकाळी इंदौर इथं आणण्यात येणार आहे. त्यानंतर उद्या सकाळी त्यांच्या मूळ गावी वाकडी इथं त्यांच्या पार्थिव संस्कार करण्यात येणार आहेत.
क्रिकेट. ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातील 4 सामन्यांच्या बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी मालिकेतला कसोटी क्रिकेट सामना ॲडलेड इथं सुरू आहे. दिवस आणि रात्र अशा पद्धतीनं खेळल्या चेंडू वापरला जात आहे. आजच्या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. खेळ सुरू झाल्यानंतर अवघ्या 2 चेंडूनंतरच ऑस्ट्रेलियानं भारताला पहिला धक्का दिला. न फोडता तंबूत परतला. त्यानंतर थोड्याच वेळात मयंक अग्रवालही बाद झाला. आता चेतेश्वर पुजारा आणि विराट तेव्हा भारताच्या 2 बाद 73 धावा झाल्या होत्या. हवामान. राज्याच्या बहुतांश भागात थंडीचा जोर वाढला आहे, तर काही भागात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक आहे. राज्यात महाबळेश्वर इथं 15.3 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri news या ट्विटर हँडलला जरूर एकदा. शेजारी प्रथम या भारताच्या परराष्ट्र धोरणात बांगलादेशाचं स्थान भक्कम असून कोरोना संकटाच्या कठीण काळातही भारत बांगलादेश संबंध बळकट राहिलेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 3500 केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. भारतीय अंतराळ संशोधन संस्था श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण. 2021 या वर्षापासून JEEची मुख्य परीक्षा वर्षात 4 वेळा घेण्याचा केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा निर्णय. नव्या कृषी कायद्यांना विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांशी संवाद साधून तोडगा काढण्यासाठी एक समिती स्थापन करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्णय. जलजीवन अभियान राज्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी जल आराखडा तयार करून कालबद्ध नियोजन करण्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे आदेश. पदासाठी झालेल्या आरक्षण सोडती रद्द. निवडणुकीच्या निकालानंतर नव्यानं आरक्षण निश्चित करणार, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ. राज्यात काल दिवसभरात 4304 नवे कोरोनाबाधित रुग्ण तर 95 कोरोना रुग्णांचा मृत्यू. 4678 कोरोना रुग्ण उपचारानंतर बरे.
आणि महार रेजिमेंटचे जवान प्रदीप मांदळे आणि सीमा सुरक्षा दलाचे जवान अमित पाटील यांचं जम्मू काश्मीरात निधन, उद्या होणार अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. कोरोनापासून बचाव करण्यासाठी सुरक्षित अंतर लावा. नमस्कार.